नमस्कार, हेमलता किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण MasalaMirchi, सांडगी मिरची बनवणार आहोत. करायला खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. MasalaMirchi बनवण्यासाठी इथे पाव किलो मिरची घेतलेली आहे. मिरची अशी जाडसर आणि बुटकी घ्यायची, म्हणजे यामध्ये मसाला खूप चांगल्या प्रकारे भरता येते. शक्यतो अशाच मिरचीची MasalaMirchi किंवा सांडगी मिरची बनवायला पाहिजे. इथे मी दोन मीडियम आकाराचे लिंब घेतलेले आहेत. चार टीस्पून जिरं घेतलेलं आहे. चार टीस्पून धने घेतलेले आहेत. चार टीस्पून मोहरीची डाळ घेतलेली आहे. मोहरीची डाळ कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळते. जर मोहरीची डाळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मोहरी भाजून त्याचं पावडर करू शकता. दोन टीस्पून मीठ घेतलेलं आहे. सर्व माप मी ह्या चमच्यानेच घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये एक टीस्पून मेथीदाणा घेतलेला आहे. एक टीस्पून हळद घेतलेली आहे. अर्धा टीस्पून हिंग घेतलेला आहे. हे पण ह्याच मापाने सर्व घेतलेलं आहे. मिरची वर्षभर टिकवण्यासाठी पाण्याचा अजिबात हात लागलेला नाही पाहिजे. कोरड्या हवाबंद डब्यामध्ये मिरची साठवून ठेवायची. मिरची कापताना मिरची अशी उभी हातावरती पकडायचं, सुरीचा असा टोक घेऊन पूर्ण मिरची अशी उभी कापून घ्यायची. अगदी छोट्या चमच्याने मागच्या टोकाने चमच्याच्या जमेल तेवढ्या मिरचीमधल्या बिया काढून घ्यायच्या. अशा पद्धतीने निघेल तेवढ्या बिया काढायच्या. मिरचीच्या बिया काढल्याने मसाला खूप चांगल्या प्रकारे मिरचीच्या आतमध्ये भरता येतो. अशा पद्धतीने पूर्ण बिया काढून घेतलेल्या आहेत. निघेल तेवढ्या बिया काढायच्या. पद्धतीने पूर्ण मिरचीमधल्या बिया काढलेल्या आहेत. ह्या मिरचीच्या बिया तुम्ही मिरचीच्या मसाल्यामध्ये वापरू शकता, नाही वापरलं तरीही चालेल. आता आपण मसाला भाजून घेणार आहोत. कढईमध्ये धने भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम ठेवायची. धन्याचा कलर बदलेपर्यंतच भाजायचा आहे. आता जिरे पण आपण भाजून घेऊ. जिरे अगदी जिरेचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजायचा आहे. जिऱ्याला छान अशी खमंग वास सुटली की आपण मेथीदाणे घालून घेणार आहोत. मेथीदाणे गॅस बंद करून असा अगदी कच्चेपणा जाईपर्यंतच भाजायचा आहे. मेथीदाण्याचा छान असा खमंग वास सुटला की एका प्लेटमध्ये जिरे आणि मेथीदाणे काढून घेऊ.
आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. आता मोहरीची डाळ भाजून घ्यायची आहे. मोहरीची डाळ अगदी लो टू मीडियम गॅसवरती दोन ते तीन मिनिट कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मोहरीची डाळीला थोडीशी ओलसरपणा असते म्हणून याला अगदी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने आपण वाटून घेतलेलं आहे. तर त्याच मिश्रणामध्ये परत मोहरीची डाळ, मीठ, हळद, हिंग हे सगळं मिश्रण अगदी प्लस मोडवरती चालू बंद करत एकदाच फिरवून घ्यायचं आहे, एक ते दोनदा. ह्या पद्धतीने हे सगळं मिश्रण थोडंसं जाडसरच पाहिजे. आता हे एका प्लेटमध्ये सगळं मिश्रण वाटलेलं काढून घेऊया. तुमच्याकडे ऊन येत नसेल तरी मिरची वर्षभर साठवून ठेवण्यासाठी दोन ते तीन तास तरी मिरचीला उन्हामध्ये वाळू घालणं जरुरी आहे, नाहीतर मिरचीला खूप बटसर असा वास येतो. त्यासाठी मिरचीला दोन ते तीन तास उन्हामध्ये वाळवणं जरुरी आहे. आपण जे दोन लिंब घेतलेले होते त्या दोन लिंबाचा रस एका वाटीमध्ये काढून घेऊ आणि हा काढलेला लिंबाचा रस ह्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचा आहे. चमच्याने मिक्स करून घेऊ. असा लिंबाचा रस घातल्याने मिरची जास्त दिवस टिकण्यास मदत होते. लिंबाचा रस प्रिझर्वेटिव्हचं काम करते आणि लिंबाचा रस घातल्यामुळे मिरची वर्षभर आरामात टिकते. आता आपण हाताने चांगलं मिश्रण एकजीव करून घेऊ. अशी मूठ वळली की अगदी मिश्रण बरोबर तयार झालेलं आहे. आता मिरचीमध्ये मसाला भरताना मिरची असं पूर्ण दोन्ही बोटाच्या मदतीने ओपन करायची आणि मसाला जमेल तेवढं दाबून दाबून भरायचा. मसाला भरल्यानंतर मिरचीचं तोंड असं बंद करून घ्यायचं. ह्या पद्धतीने मिरचीमध्ये मसाला भरायचा. पद्धतीने आपण बाकीच्या मिरची भरून घेऊ. परत आपण दुसऱ्या पद्धतीने पण मिरचीमध्ये मसाला भरू शकतो. मिरची अशी दोन्ही बोटाच्या मध्ये घ्यायचं, असं मिरचीला ओपन करायचं आणि मिरचीमध्ये मसाला जमेल तेवढा दाबून दाबून भरायचा. ह्या पद्धतीने मसाला भरून घ्यायचा मिरचीमध्ये आणि मिरचीचं तोंड बंद करून घ्यायचं. अजिबात मसाला बाहेर पडत नाही, असं दाबून घ्यायचं. ह्या पद्धतीने आपण पूर्ण मिरचीमध्ये मसाला भरून घेऊया. प्लेटमध्ये दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये मिरची वाळून घ्यायची आहे. आता आपली मिरची दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये वाळलेली आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात मिरचीमधला मसाला बाहेर निघत नाही. इतक्या छान पद्धतीने आपण मिरचीमध्ये मसाला भरलेला आहे.
मिरची आता आपण तळून घेऊ. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मिरची तळताना खूप असं कडकडीत गरम तेल करायचं नाही, मीडियम तेलामध्येच तळून घ्यायची आहे. मिरची तळायला काहीही वेळ लागत नाही. ही तळलेली मिरची तुम्ही दही भातासोबत, तूप भातासोबत, साधं वरण भात असलं किंवा खिचडीसोबत खायला खूप अप्रतिम लागते. तुम्ही पाहू शकता मिरची तळल्यानंतरही मिरचीमधला अजिबात मसाला बाहेर निघालेला नाही आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.